भावाचं काय करायचं दादा?
लग्न करावं लागेल म्हणा.
पहा ना एखादं स्थळ.
आता स्थळ बघू. पण
कोण तुमच्या याच्यातला असेल ना नजरेखाली असं ओळखीचा काय एजंट बिजंट त्याला
मुली मुली बघणं म्हणजे बाजार नाही आहे भाजीपाल्याचा.
हा ते आहे पण बघा एखादा.
हां. स्थळ बा पाहायचं जर ठरलं ना, खानदान बघावं लागते, सगळं काही मागचं पुढचं पाहावं लागतं.
हम्म.
आणि ते का काही बावला बावलीचा खेळ नाही 2 दिवसाचा.
नाही.
हां, आयुष्याचं काम झालं पाहिजे, नाही का?
मग पण आपला पोरा कुठं वाईट आहे.
हो.
चांगलीच पोरगी पाहिजे त्याला, पण असं तुमच्या एखादा ओळखीतला असेल ना, मग त्याला सांगा की आहे बाबा असा असा मुलगा, त्याला स्थळ बघायचंय.
हां. बरं.
थोडे पैसे घेतले तर आपण पैसे देऊ. काय करायची तुम्हाला एवढी प्रॉपर्टी नाही तरी.
चालेल. नाही नाही, प्रॉपर्टीची काही गरज नाही.
मग
सुखाने काम का दुःखाने काम करायचं आणि सुखाने जगायचं.
मग
साधं आणि सोपं.
सून आली तर तुमच्या हाताखाली होईल ना.
होईल चांगलं मग.
घरातले काम धंदे काय शेती बिती करल ती.
हम्म.
मग आपल्याला काही एवढं हे नाही राहणार टेन्शन.
टेन्शन नाही म्हणजे सगळं टेन्शन कमी होईल.
पाय एखादा असेल तर फोन लावा लगेच, जमून गेलं तर ह्या दिवसात लवकर होऊन जाईल ना.
एक नंबर होता माझ्याकडं.
का बरं फोन लावून
बघतो बरं मी. हां.
होत असेल तर कर म्हणा लगेच.
हा मग काय. हॅलो. हॅलो.
हॅलो.
अहो, आपल्याला लग्न करायचं होतं मुलाचं.
हा का? मग ते काय सोपं आहे, तेवढं काय अवघड आहे?
हां. म्हणजे काय?
हां.
तो काय बाजारचा भाजीपाला आहे काय?
अहो, एक से एक नवरे आपल्याकडे, काय तुम्ही काय एवढं विचार पडले?
खरं?
हा, नवरे कुठं तुटं गेलं?
बरं मग एक करा ना.
काय?
आजच्या आज, आजच्या आज नाही, आत्ताच्या आत्ता माझ्याकडे या.
हम्म. अर्धा तास लागेल मला येता येता.
हां.
अर्धा तास.
अर्धा तास लागू द्या, दीड तास लागू द्या, पण आजच.
तुम्ही कोणत्या गावावरून बोलताय?
मग तुम्हाला माहीत नाही?
नाही नाही, मी ओळखलं नाही, कोणत्या गावावरून बोलताय?
कृष्णनगरहून.
अरे अरे अरे, मग जवळ आहे, मी आटकवड्यापाशी एक एक 5-10 मिनटं चालतो मग पशी.
असं का?
हा.
बरं या मग.
हम्म.
वाट पाहतो. हां.
लगेच आलो, लगेच आलो.
नाश्त्याची तयारी आहे लगेच.
बरं बरं, लगेच आलो.
हा या.
या, आलो आलो.
काय म्हटले?
येतो लगेच अर्ध्या पाऊण तासात.
चांगला आहे ना माणूस?
वा वा वा, एजंट आहे.
बघू जाऊ दे
आणि कमीत कमी 50 ते 60 लग्न जमावले त्यांना.
जमेल का?
हो, एकही फेल जाईल नाही.
जाऊ द्या मग जमून टाकू.
हां.
असं काय त्यांना देऊन टाका, करून टाकू.
चालेल.
मी आता करते घरातले काम, आले ना मला बोलवा, म्हणजे बोलून चालून घेऊ.
असं करू का?
हा, नाही तुम्ही फसून जाशाल, कोणाला पैसे द्याशाल.
नाही नाही, पहिले तुला बोलून घेईल ना आल्यावर.
हा, जाऊ का मी?
चालेल. हो.
चला गड्या, आता का नाही अर्जंट बोललो नाही.
राम राम.
राम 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 राम.
इकडे जवळच गेलो होतो, म्हणलं चला चक्कर मारूया.
असं का?
हा.
अहो पण ते कसं मी एकदम देवासारखी वाट पाहत होतो ना.
नाही, काय नाही, काय नाही, काय नाही, होऊन जाईल एवढं काय तुम्ही नका लोट घेऊ.
हं? पण मग होऊन जाईन म्हणे, पण कवा?
हो, मी काय तो तुमचं याचं फूट आहे का मुलाचा?
हं. हा.
दाखवा.
हा बघा.
हा, मस्त मुलगा आहे. शिक्षण शिक्षण वगैरे?
हां. शिक्षण 12वी झाले.
मग काय नाही, काय नाही, भेटेल भेट भेटेल.
हां.
पण त्याला खर्च आहे भाऊ.
खर्च काय?
हे बा, मुली पाहायच्या म्हणल्यानंतर आहे ना, मला चार गाव हिंडावं लागत आहे.
हं. हं. हा बरोबर.
ते काय आपल्या घरी काही पिकेल नाही.
नाही.
तर तुम्हाला आहे ना, मला 2000 रुपये आता आडवा द्यावा लागेल.
ए पोरे सुन रे, इकडे
काय झालं?
बस.
हे आहे का ते?
हा, ती म्हणत्या मी पाहतो, पण मला फिरायला 2000 रुपये तुम्हाला ॲडव्हान्स द्यावा लागेल.
हा. फिरण्यासाठी 2000?
हम्म. आणि आपली 25,000 रुपये फी.
25 आम्ही नंतर देऊ, पण मग आता तुम्हाला दोन नाही देणार लगेच.
हॅलो. हा हा, ते मी काय होतो, ती मुलगी तुम्हाला पटली ना?
तेच काम कर.
हा, त्या या हप्त्यामध्ये मी जवळजवळ 9-10 मागणे सगळे जमावले.
जमवतो. हा.
हा, पुरीचे खूप ॲड्रेस आहे माझ्या, तुम्हाला फोटो टाकले, तुम्ही बघा, तुम्हाला जी नवरी पटली तिच्यातून पसंत करा. बरं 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 बरं, चालेल चालेल, ठेवा ठेवा ठेवा. हो, ते तुमचं पाव आधी. हा तुमचं, हा हा हा, ते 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 त्याला पाहतो पोरगी.
देऊ पैसे बाहेर.
चालेल चालेल. हो, महिन्यामध्ये कमसे कम आहे ना मी 20-30 मागणे जमतोय असं. चालेल चालेल, तुम्हाला पाहिजे तशी नवरी भेटेल. हा डवळी ना हा भेटेल भेटेल भेटेल, ठेवा. येच लय गणगण डोक्याला.
हा, म्हणजे जमवते तुम्ही. मला आधी ना थोडं खोटं वाटलं होतं.
फार वैताग आला, वैताग वैताग आला.
<laughs> नाही नाही, मी सांगितलं होतं काय, जवळजवळ 100च्या पुढं लग्न एका वर्षाला जमते.
म्हणजे विश्वास नव्हता दादांवर, पण मग आता तुम्ही बोलले ना म्हणून विश्वास पटलाय.
<laughs>
नाही नाही, लय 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 थळ आपल्याकडे. बरं, आता परवा दिवशी ना जवळ 150 पूर्वी फोटो आले आपल्याकडे, 150 पूर्वी फोटो.
हं. 150?
150 पूर्वी फोटो.
फोटो पाहायला भेटेल का एखादा?
हा, भेटेल भेटेल, पहा ना. हे बा, तुम्हाला जेव्हा वाटली ती नवरी पसंत करायची
चांगली आहे खालची 2 नंबरची.
हं? हा, चांगली नाही ते काय.
शिक्षण काय झालं हिचं?
तिचं 12वी होईल.
12वी का?
हं.
पण मग
जमून
12वी साईज होईल.
देतील ना?
हा, माहिती ते आपल्या शब्दा पुढं कोण जातं.
मग चालेल, तुम्हाला दादा देतील पैसे बाकीचे लग्न झालं.
हा, मला आहे ना फक्त ॲडव्हान्स म्हणून पैसे लागत आहेत, कारण आपली ना शिली फाडली का, 2000 शिली फाडली का, मग तेवढं पुढं आपल्या मार्गाला आपण लागत.
हं. कामालाच लागत आहे बा.
तुम्हाला आता ॲडव्हान्स किती, 2000 द्यायचा का?
2000, आणि ज्या टायमाला लग्न झालं ना त्या टायमाला 25,000.
हा, 50 देऊ आम्ही, आम्हाला काय एवढं हे नाही.
नाही, एवढी नाही, एवढी नाही, एवढी मी तेवढी आहे तेवढीच घेतो.
नाही, तुम्ही तर चांगलं कार्य करताय, मग कशाला आम्ही देऊन टाकू आहे ना.
हां, पैशाला कोण कार्य होण्याला महत्व आहे.
हा, फक्त पोरगी चांगली पाहिजे, नांदणारी पाहिजे.
तुम्हाला सांगतो, जर घराच्या बाहेर पाऊल टाकलं तर हे पाय झिजले लोक पाया पडू पडू माझे.
हां. <laughs> खरंय. खरंच झिजले का पाहू तुमचे पाय?
जे काय ये पा.
अहो, कुठं झिजले ते?
हो, पहिले असे पाय सुजले होते, पाय पडून पडून नाही लोकांनी पायाला हात लावलो, पाय झिजत चालले.
असं का?
हा.
हे तुमचे पाय आहे ना झिजलेले नाहीये, ते सडलेले दिसतात.
हम्म. मग अहो, जे लोकांचे 10-10, 20-20 वर्ष लग्न होत नव्हते ना, तिने माझ्या डोक्यावर अश्रू गाळले, अश्रू अश्रू गाळले.
हं? हां.
धुतल्या गेले पाय मग ना.
हा, पाय धुतले गेले सारखे अश्रू ना, गरम पाण्याचे अश्रू गाळत्या पायावर माझ्या सारखे.
मग त्यांना लघवी नव्हती येत का?
नाही नाही नाही, दुःख दुःख निवारण केलं मी, दुःख निवारण केलं.
हं? हा हा हा. नाही तर त्या ह्या डोळ्यातल्या गरम पाण्यापेक्षा लघवी जास्त गरम असते ना.
नाही नाही नाही, ते ना अश्रू अश्रू ढाळून ढाळून ते पाय खराब झाले असं.
हं? असं असं.
आता मी कोणाला पाय पडून देते? तुम्ही पाय पडते तरी तुम्हाला पाय पडून देणार नाही मी.
<laughs> नाही नाही, आम्हाला तुम्ही देव इथून वर देव दिसले ना बजाले.
नाही
बरं, तुम्हाला आता 2000 रुपये फोनपे टाकून देतो.
चालेल ना.
नाश्ता होईल, चहा पाणी होईल.
नाही, नाश्ता बिष्टा काही नाही.
हां.
आम्ही असं कुठं खाते नाही हो, कारण लय गाव फिरायला लागत आपल्याला.
नाही नाही, म्हणजे आम्ही काय त्याच्यात काही टाकून.
नाही, 100-200 वर देऊन टाका, बाहेर खातील ते, जाऊ दे.
नाही नाही.
असं का? बरं, नाश्त्याला पैसे वर देऊन टाकू.
हा, वर 500 टाकून द्या, 2500 करा.
हं. बरं, तुम्ही <clears throat> आता नवरी पाहायला किती लांब जाणार?
आता मला जवळजवळ 50 किलोमीटर जावं लागेल.
50 किलोमीटर.
आता ही पोरगी हिना पसंत केली ना, ती जवळ 100 किलोमीटर राहते.
हां. असं.
100 किलोमीटर.
नाही, मुलगी पसंत केली पण सगळ्या कामात
चांगली पाहिजे.
परफेक्ट परफेक्ट.
असं का?
भांडकुदळ नाही ना?
आबा, आता ते काय मी पाहिलं नाही. तिने मला फोटो टाकले, आम्हाला नवरदेव हवा आहे.
असं.
तुम्हाला जशी नवरी हवी ना, तर त्याला नवरदेव हवा आहे.
हां.
तुम्ही मग कधी दाखवशील स्थळ आम्हाला, कधी बघायला भेटेल मुलगी?
काय नाही, तुम्ही ऐकीच मांडत उभं राहायचं.
असं आहे का?
हा.
एवढं पटकन जमत का?
हा, फक्त मी ना त्याला ॲडजस्ट करून घेईन का तुमची काय मागणी जे मागणी मांडणी केली का, का तुम्ही डायरेक्ट मांडवामध्ये उभं राहायचं असं.
हं.
हम्म.
असं.
पण मग एकदा पोरगी पाहिली असती, जवळून बोललो असतो आम्ही, विचारलं असतं.
नाही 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 नाही, तसं तसं दाखवत नाही ना आम्हाला.
हं?
पण मग आम्हाला विचारलं कितवी शिकली, राणी कुठली, कोणते कॉलेज, कुठं काय मामा.
मी काय होतो, माझ्या शब्द तुमचा भरोसा असेल तर विश्वास ठेवा, नाही तर मला फोन येऊन राहिले सारखे.
नाही नाही.
नाही करा.
हॅलो.
नाही नाही, थांबा थांबा.
हॅलो हॅलो, हा निघालं निघालं लगेच.
ऐका ना,
किती चौघायला मुली का? हाय आहे हाय आहे मुली आहे.
हीच पोरगी देते.
आलो मी लगेच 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 लगेच.
हो हो हो.
अहो ऐका ना, ऐक हो, काय म्हणताय ना, काय नाव आहे यांचं?
हं, हं.
पण एक काम करा.
हा ठेवा, त्याच्या पाहुण्यामध्ये बोलवतोय मी. हा थोडा जमाजमीचं काय करतो मग ठेवा, बोल.
घेऊन जा पैसे आणि जमून दे, जाऊ दे, एवढं काय पाहिजे.
आणि ती मुलगी पसंत केली ती देऊ नका बरं कोणाला.
हा,
नाही नाही नाही, काय नाही.
हां.
मग टाकू 2000, 2500 टाकू.
पैसे टाकून.
मुलगी लय शांत स्वभावाची,
हा.
असं ना?
लय शांत स्वभावाची, इतका शांत स्वभाव, इतका शांत स्वभाव ना का आपण 10 शब्द बोलले तरी एकच शब्द बोलत नाही,
शांत एकदम.
हा, बरं मग जाऊ दे, ते टाकून मग
वरच मार करते ती.
भांडकुदळ नाही, बरोबर आहे.
करा, मग करून घेऊ, जाऊ दे.
2500 आले?
हो आलं.
आले ना? बरं या.
मग कधी असेल घेऊन मुलगी?
नाही मुलगी काही नाही, आता मुलगी बघू
हं?
म्हणजे किती दिवसात? 8, 10?
8 दिवसात.
8 ना? आम्ही 10 दिवस थांबतो, जाऊ दे.
कारण मला आहे ना प्रत्येक गावात काम असतात, प्रत्येक गावात मिटवायचं राहते.
हो हो, पण बा
ज्या गावात गेलं ना त्या गावात शिरपतराव या शिरपतराव, बरं गावात कुठं पाऊल टाकला टाकला 5-50 लोक आपल्या सेवेला हजर राहते.
पण मग तुम्ही पोरगी दुसरं कोणाला देऊ नका, आम्ही 10 दिवस वाट बघतो, मग आम्ही डायरेक्ट लग्नाच्या तयारीतच लागतो.
बिंदास तयारीत लागा, नवदेवाला पार बाशिंग बांधून तयार ठेवा, याच्या पुढं काय सांगू.
हा, नाही,
नाही बरोबर, पण ती पोरगी जाऊन देऊ नका हां, ती जा,
नाही नाही नाही, 100% नाही.
तीच द्या आम्हाला, पाहिली ना आम्ही.
कारण स्वभाव शांत आहे ना, आपल्याला भांडकुदळ नको.
हा, नाही कारण आम्हाला
येऊ मग.
बरं या. तर एवढे फोन चालू आहे त्याला, आणि ती पोरगी जर असली ना भांडायचा सीन नाही.
फोन चालू आहे. नाही,
हां, शांत स्वभाव आहे, भारी काम होऊन जाईल.
पण लवकर झालं पाहिजे बरं का.
मग आता लवकर होईल म्हणजे, कारण त्याच्या पाठीमागं पाहिलं ना किती गिऱ्हाईक, आणि आपलं हां
मग मग एक काम करायचं का, आपण आता आजपासूनच आवरायला लागू, घर कलर बिलर द्यावा लागेल ना घराला.
सगळी तयारीला आजच लागायचं.
हा, आपण त्यांना 10 दिवस दिले, त्यांनी 8 दिले, आपण 10 दिले.
हो,
10 दिवस आवरायला, पत्रिका बित्रिका छापायला, वाटायला.
सगळं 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 आपल्याला रेडी ठेवावं लागणार.
तुम्ही गावात जा, सामान घेऊन या आणि कपडे बिपडे शिवायला टाकून द्या.
हं. असं करू का?
आणि पोरीचं एकदा त्यांना कॉल करून विचारा नाव गाव काय पत्रिकेत टाकायला.
हां, पत्रिका आता ते म्हणा, पत्रिकाची काही गरज पडणार नाही, ते तिकून आणि आपण इकून.
नाही का? पण मग आपल्याला द्यावा लागेल 4-5 द्यावाला.
हा, आपले आपण छापू आपण.
हा, मग मी आवरून घेते आता घरातलं, तुम्ही जा मग.
हा, मग मी बाकीचा बाजार करूनच आणतो. हां, एक परचं डोक्यावरचं खांद्यावर आलं का आपल्या डोक्याचा शिन जाईल.
कशाला फोन करता का? नाही नाही सारखे फोन पर येडच काढून टाकायचं माणसाला. गणपतराव, हो गणपतराव.
आले वाटतं पाहुणे. राम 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 राम. अहो मंडळी सगळी तिकडे मंदिराकडे जमलेली. ते नवरी वगैरे ते कुठे?
हं?
नवरी ते पाहुणे.
हा ना, आमचं आवरलंय.
नाही मी मान्य करतो, तुमचं बोलणं मान्य करतो, पण काय झालं माहिती का, तुम्हाला जी पोरगी पाहिली ना त्या पोरीचं दुसरीकडे जमलं.
हां हां,
वाव, हे काय बोलतोय, चप्पल काढून आम्हाला
हो, हे काय बोलते, आमचे पाहुणे येऊन बसले सगळे. हां,
तिचा पोरगा तिला परदेशातून इंजिनियर नवरा भेटला, इंजिनियर.
हाणतील.
अहो तो इंजिनियर भेटो नाही तर फिंजिनियर भेटो, पण पाहुणे येऊन बसले, मग दुसरी तर आणायची नाही एखादी.
तुम्ही आम्हाला तोंड दिलं होतं, आता काय
तुम्हाला सांगतो डायरेक्ट त्याने 1 लाखाची पेटी टाकली आपल्या पुढं.
विकल्या गेले पाहिलं, तुम्हाला आधीच म्हटलं होतं दादा.
विकलं, मी नाही विकलं, ते आईबापाला पेटी दिली. माझा काय संबंध आहे का त्या, माझा काय संबंध आहे का त्याच्यामध्ये?
मला काय म्हणायचंय,
बरं मी काय म्हणतो, मला जावाच्या आधी ते जमलं, तिला मोठा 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 अधिकारी नवरा भेटला, अधिकारी.
तुमचा पोरगा काय 12वी शिकेल तो आहे ना, परदेशावरून येले, परदेशावरून इंजिनियर आहे.
हां.
अहो पण तुम्ही आधी सांगायचं, आता लोक आम्हाला जोड्याने हाणतील माहितीये का? आता लग्न कसं तोडायचं आम्ही?
आता येऊन बसले मंडपात, मंडप थाटला आम्ही.
एक काम करा, तुम्ही मांडा जाऊ नका, खरे असते तर मांडा त्यांना बसू द्या, बसू द्या काटो.
म्हणजे
मी बा दुसरी पोर दाखवतो, पण परत 2000 रुपये द्या आणि तुम्हाला परत 2-4 दिवसात ती नवरी घेऊन जा.
काय विश्वास ठेवायचा 2000 रुपये देऊन?
हे बा, ही नवरी पहा, हिचं नाक मोठं आहे बघ ती, पण पोर लय भारी, नाक मोठं आहे पण पोर किती भारी पहा.
नुसते फोटो नका पाहू दादा.
पोर आहे भारी, पण हे नुसते पैसे देत बसायचे का तुम्ही? नाही तर पैसे घ्या ना दारू प्यायला. आता तर तुम्ही लवंडच चालले दारू पिऊन.
हो टेन्शन आलं मला, टेन्शन टेन्शन.
हां काय काय
काय पोरगी नाही दिली म्हणून
आबा तुमचा पोरगा काय माझा पोरगा काय, टेन्शन आलं मला, कारण तुम्हाला मी शब्द दिलता ना.
हां
पर या बाय शिरपत्रात एवढी हिंमत आहे ना, तुमच्या पोराला मी हळदच लावून दाखवणार.
हां.
दारू मध्ये बोलून राहिले.
मी काय होतो, नाही 2 दिवसात तर 4 दिवसात, नाही 4 दिवसात 8 दिवसात, नाही तर महिन्यात 10 महिन्यात का होईना, पण तुमच्या पोराला मी हळद लावणार. मग तुम्हाला ना तुम्ही आता 2000 रुपये टाका, तुम्हाला नवरी पाहत.
भाऊ ते लोक तुम्ही भेटल्यावर पाया पडत होते ना, आता तुमच्या पाया पडतो आम्ही. तिकडे 90,000चा मंडप आणि पाहुणे रावळे बसून त्यांचा जेवण नाश्ता एवढं आमचा 2 लाखाचा तो खर्च झाला आहे. इकडे 2,000 तर काय, पण 2 रुपये सुद्धा आमच्याकडे मिळणार नाही. तुमच्या पाया पडतो, जळून जा,
आता आम्हाला खायला नाही, तुम्ही निघून जा इथून, तुमचा काहीच उपयोग नाही.
डळू शकत्या.
नाही तर आम्ही तुमची कंप्लेंट देऊ. असं फसवणूक करताय तुम्ही लोकांची.
मी काय होतो, आलेली संधी सोडू नका, तुमच्या हातात आलेली संधी.
नका आम्हाला आमची संधी तिकडे न न मंडपाला आणि याला त्याला सगळी खर्च होऊन गेला.
तुमचं आता एखादं पोरगा असेल ते देऊन टाका तिथं.
हा
येऊ का मग?
या
हा मग का काय तुम्हाला कुठं पैसे वाटीत बसू?
माझ्यावर नाराज होऊ नका तुम्ही काही गोष्टी.
परत येऊ नका आमच्या इथं.
100% नाराज झालो, पुन्हा गाठही घेऊ नका.
आजपर्यंत खूप लोकांचे गेले, खूप लोकांचे
काय केलं नाही, फुकट नुसते बावळ्या भरल्यात, लोकांचे पैसे खाले. हां पैसे खाले, मग पैशाचे तर वस्तू घेऊन खाले असं.
पैसे नाही खाल्ले मी, पैसे नाही खाले. हा वस्तू घेऊन खाले, पैसे नाही
हा बरोबर
आमचे
खाते मी.
बरोबर.
2500 द्या आम्हाला परत.
2,500 ते वापस द्या.
नाही मी लय फिरलो, लय फिरलो.
काल एरीच बॉम्बट्या मारीत फिरले.
हे गुडघ्याचे तुकडे पडले तुमच्या करता, तर पैसा पड झाले.
हां
सडले पार ते आता.
ते सडून जायलेत पाय, ते नका दाखवू, त्याला लूट झाली. बरं काय एक काम करा, आम्हाला तुमच्याशी बोलायची सुद्धा अपेक्षा राहिली नाही.
बरं एक दुसरी काळी पोरी चाला का तुम्हाला?
नाही नका, गोरी नका, काळी नका, जा.
नाही आम्हाला काळी नका आणि ढवळी नका, तुम्ही जाऊ शकता.
नको. बरं मी काय म्हणतो, तुमचा खर्च झालाच आहे का नाही?
हां
एक काळी पोर आहे ना, तिला आबी आबी काय आणून मांडत उभं करू चला का तुम्हाला? तिचे दात आणि डोळे चमकतात फक्त.
हां
तुम्हाला 50,000 रुपये द्या, लगेच मांडत उभा करू, तुमचा खर्च वाया जाऊ देत नाही.
काय नका.
एक काम करा, आमचा खर्च वाया गेला तर जाऊ द्या, पण तुम्ही फक्त इथून उठायचं काम करा आता.
तिचे दात चमकू राहिले, डोळे ना, आम्हाला तिला चमकायला किती पैसा जाईल आता. नका, तुम्ही निघून जा, आम्हाला नाही करायचं.
नाही नाही
तुमच्या नवजाचा मोठा घोर अपमान होईल, घोर अपमान.
जाऊ द्या उद्या आता आम्ही हा काय पाया पडून घेऊ लोकांच्या,
जाऊ द्या, हो द्या,
हा पर
हात जोडून पाया पडून घेऊ.
हात जोडून
पाया पडून झाला नवरी नाही ना.
सांगू आम्ही नवरी फालतू होती, गेली पळून.
पोरगी लय हुशार आहे बघा, पण ती काळी पण लय हुशार आहे, लय
असू द्या असू द्या असू द्या
द्या काढून काढूनच द्या
हुशार.
असू द्या.
नका.
तुम्ही आहे ना चालू पडा. आमच्याकडे पैसे नाही, आमचे सगळे पैसे खर्च झाले.
बरं, 500 तरी टाका आता गरीबाला.
एक एक रुपयाने 5 रुपये नाही मिळणार तर आमच्याकडं.
नाही, आता संपले पैसेच नाही. येवा लोक बसले लग्नाच्या पुढं मांडवात.
तुम्ही फक्त चालू पडा. तुमच्यावर विश्वास ठेवला, त्याचा फायदा तुम्ही घेतला.
नाही काय विश्वास आहे तो तुम्हाला आणतो ना काळी पोर, 50,000 टाका.
हां, तुमच्या
अर्ध्या तासात पोर उभी करतो मांडवामध्ये.
आमचे 2.5 लाख रुपये खर्च झाले. तो आमच्याकडे 10 रुपये नाही आहे.
आम्हाला पोरी भेटत असते तुम्हाला कशाला पैसे वाटले असते?
तुम्ही चालू पडा.
पहा बघा, संधी सोडू नका.
हां, ते पाहू, आमचा पोर आम्ही देवाला जाणार सोडू. चला जा.
वाहत्या गंगेत हात धुवून घ्या.
हा हा,
मी परत या गावाला चक्कर मारत नाही, कसं तरी चक्कर आलाय म्हणून तुमचं जमून देऊ.
आम्ही काय म्हणतो, वाहत्या गंगेत हात धुतल्यापेक्षा आम्ही चिखलामध्ये हातही भरवते नाही आणि आमच्या हातही माखेल नाही, तर जाऊ पडा.
बरं, 5 तरी टाका ना.
एक रुपया नाही मिळणार.
100 टाका पेट.
अहो रुपये सुद्धा नाही. तुम्ही एक काम करायचं, निघायचं. हं? एवढा खर्च वायाला गेला आमचा. हां, आम्हाला फसवलं. अरे देव सुद्धा तुला फसवील कधी ना कधी, हे लक्षात असू दे. आज 2-2.5 लाख रुपये आमचे व्यर्थ गेले. गेला आपला झोडून लावला, काठीनेच हाणला.
गेला का तो माणूस पळून? सगळं तुमचाच खेळ आहे, तुमच्याच मुळे आहे. त्याला नाही हळद लागली, उगाच लोकांना पैसे द्यावा लागते. आता द्या कुठून द्यायचे पैसे, गाण रान पैसे वाटा. उगाच त्या माणसाच्या नादी लागला. आधी मी तुम्हाला सांगत होते, त्या माणसाच्या नादी लागू नका, त्याला पैसे देऊ नका. तो खोटा नुसता फोनच फिरवत होता लोकांना. गेले का पैसे गेले, स्थळ गेलं आणि लोकांना खर्च गेला. तर लोक मांडवत बसले. काय सांगशाल, काय उत्तर द्याशाल?
बरं ऐक, वाईट व्हावा म्हणून हे केलं का मी?
तुम्हीच बोलले होते ना 100 स्थळ जमवले,
हं? आता मग तो सांगायचा सारखे फोन ऐकायला आपल्या, तू पाहिले ना सारखे फोन यायचे, मग माणसाला विश्वास नको बसायला का?
फोन यायचे.
हं?
असे लोकांना आणतच नका जाऊ घरी.
नाही, आता चांगली अदल घडली.
एजंट म्हणून नको, आपण स्वतः डोळ्याने मुलगी बघायची, स्वतः जायचं, स्वतः जमवायचं.
आपण स्वतः जाऊ पाहिला, स्वतः
जमलं तर ठीक, नाही जमलं तर विशेष सोडून देऊ.
काम करतो, तिकडे हालमध्ये जातो, गावात जाऊन सांगतो सगळ्यांना का नवरी अचानक ते कॅन्सल झालं, तुम्हाला बोलावल्याबद्दल आम्हाला माफ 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 करा आणि हे लग्न काही जमत नाही, तुम्ही तुमच्या घरी जा. आणि मी सांग
सांगा असं डायरेक्ट सांगा, आपलं नाव नका.
हां
मुलगीच येता येता रस्त्याने दुसऱ्याच मुलासोबत पळून गेली म्हणा, त्याच्यामुळे लग्न आहे ना रद्द करतोय म्हणा आम्ही, काही चुकी झाली आम्हाला माफ करा म्हणा, असं सांगून द्या.
बरं, असं सांगून देतो.
मी घरातलं आवरून घेते आता, जाऊ द्या.
चालेल चालेल, तू आवरून घे, मी सांगून येतो.
हा
हां, काय आता खर्च नाही व्हायचा पण तो होऊन गेला, जाऊ दे.
हा हा.
आता लोकांजवळ माफी मागू आपण. नवरी पळून गेली हेच सांगावं लागेल, बाकीचं काय करणार आपण. काहीतरी चाट मारून मिटवून टाकू असं. चला.